कधी कधी एका पाळीव प्राण्यावरचं अतिप्रेम माणसाला जीवापेक्षा देखील महागात पडतं आणि शेवटी आयुष्यच संपवून टाकतं. मित्रांनो, आजची ही घटना अशाच एका कुत्र्यावरती वेड्यासारखं प्रेम करणाऱ्या दोन सख्ख्या बहिणींची आहे, ज्यामध्ये त्या कुत्र्यामुळेच त्या दोघी मृत्युमुखी पडल्या. होय मित्रांनो, एक कुत्रा आणि दोन बहिणींचा करुण असा अंत. ही हादरवून टाकणारी घटना मध्य प्रदेशमधील इंदूर शहरातील विजयपुरा सोसायटी या ठिकाणी घडली. एका शहरामध्ये घडलेली एक अशी घटना जी ऐकणाऱ्या प्रत्येकाला आतून हादरवून गेली. इंदूरजवळील विजयपुरा सोसायटीतील एका उच्चभ्रू कुटुंबामध्ये दोन सख्या बहिणी राहत होत्या. मोठी सोनम आणि धाकटी नेहा. दोघीही शिक्षित, सुशिक्षित, सभ्य वातावरणामध्ये वाढलेल्या. घरात अडचण नव्हती. वडील प्रॉपर्टी डिलिंगचे काम करायचे आणि आई गृहिणी होती. काही वर्षांपूर्वी त्यांच्या लहान भावाचा अपघाती मृत्यू झाला होता. तेव्हापासून घरातल्या वातावरणावरती शांत उदासाची सावली पडलेली होती. त्या रिकाम्या जागेतून बाहेर पडण्यासाठी आणि मनाला आधार देण्यासाठी त्यांनी एक पाळीव कुत्रा आणला, एक जर्मन शेफर्ड, ज्याचं नाव ठेवलं ब्रुनो. सुरुवातीला ब्रुनो घरात आनंद आणण्यासाठी आणला होता, पण कालांतराने तो त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य असा भाग बनला. तो केवळ एक पाळीव प्राणी नव्हता, तर त्यांच्यासाठी भावासारखा, मित्रासारखा आणि अगदी कुटुंबातीलच सदस्य झाला. सोनम आणि नेहा दिवसभर त्याच्यासोबत खेळत, त्याच्यासोबत बोलत, त्याला सांभाळत. ब्रुनो जेव्हा घरी धावत धावत यायचा तेव्हा घरातल्या भिंतीवरती देखील जणू हसू फुलायचं. त्यांच्या आईने अनेकदा सांगितलं, प्रेम करा त्याच्यावरती, पण स्वतःचं आयुष्य विसरू नका. पण त्या दोघींच्या दृष्टीने ब्रुनो म्हणजेच त्यांच्या जगण्याचं कारण बनलं होतं. ब्रुनोसोबत त्यांची अटॅचमेंट इतकी वाढली की त्यांच्या दैनंदिन जगण्यात त्याच्याशिवाय दुसरी कोणतीच गोष्ट उरली नव्हती. तो खायचा तर त्या खायच्या, तो नसेल खाल्लं तर त्या देखील उपाशी राहायच्या. रात्री उशीजवळ त्याची जागा फिक्स होती. बाहेर फिरायला जाताना त्या त्याच्याशिवाय पाऊल देखील टाकत नव्हत्या. हळूहळू प्राण्यावरच्या प्रेमाचं रूप वेगळंच झालं, अति अवलंबत्वाचं. त्या इतक्या डीपली इमोशनली अटॅच झाल्या की त्यांच्याशिवाय त्यांचा एक दिवस सुद्धा जगण्याची कल्पना त्यांना असह्य वाटू लागली. आणि मग एक दिवस अचानकच ब्रुनो आजारी पडला. आधी वाटलं की तात्पुरता थकवा असेल, पण त्याने हळूहळू खेळणं, धावणं, खाणं सगळंच बंद केलं. तो शांतपणे एका कोपऱ्यात बसून राहू लागला. सोनम आणि नेहाने डॉक्टरांकडे नेलं, टेस्ट केल्या, महागडी औषधं आणली, पण आजार दिवसेंदिवस वाढतच गेला. 10 दिवस गेले, 15 दिवस गेले, त्यानंतर पूर्ण महिना उलटून गेला.
पण काहीही बदल झाला नाही. त्या काळात मुलींनी स्वतःचं आयुष्य थांबवलं. ना कॉलेज, ना मित्रमैत्रिणी, ना बाहेर जाणं. फक्त ब्रुनो आणि त्याची काळजी. रात्री त्या त्याच्याजवळ बसून रडत असत, त्याच्या डोक्यावरती हात ठेवून प्रार्थना करत, बरा हो ना, किमान आमच्यासाठी तरी. आई वडील समजावत होते, डॉक्टरांना विचारत होते, पण दोघी मुली भावनिक तणावामध्ये दिवसेंदिवस खचतच चालल्या होत्या. ब्रुनोची तब्येत बिघडत होती आणि त्याच्याच बरोबर त्यांच्या मानसिक जगण्याची देखील. याच मानसिक अवस्थेत एके रात्री दोघींनीही बसून एक आत्महत्येची चिठ्ठी लिहिली आणि त्या पत्रामध्ये त्या दोघींनी लिहिलं, ब्रुनो आमच्यासाठी फक्त एक कुत्रा नाही, तर तो आमचा जीव आहे. त्याच्याशिवाय आम्हाला जगण्याचा काहीच अर्थ उरत नाही. आम्हाला खात्री आहे की तो कदाचित बरा होणार नाही. आम्ही हे आयुष्य त्याच्याशिवाय पुढे अजिबात जगू शकत नाही. आणि तेव्हाच घरात ठेवलेलं फिनाईल त्या दोघींनी देखील पिऊन टाकलं. आईने आवाज ऐकून धावत येऊन पाहिलं, मुलींची अवस्था बिघडलेली होती. तिने हादरलेल्या अवस्थेमध्ये शेजाऱ्यांना बोलावलं, रुग्णवाहिका मागवली. शेजारी देखील मदतीला धावले, पण परिस्थिती फार बिघडलेली होती. रुग्णालयामध्ये नेताना रस्त्यामध्ये सोनमचा श्वास थांबला. हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत नेहा देखील जग सोडून गेली. डॉक्टरांनी दोघींना मृत घोषित केलं आणि त्या क्षणी जणू संपूर्ण कुटुंबावरती आकाशच कोसळलं. पोलिसांनी पंचनामा केला. घराची तपासणी करताना त्यांना ती आत्महत्येची चिठ्ठी सापडली. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार मृत्यूचं कारण होतं फिनाईलचं सेवन. वडील शांततेत उभे राहिले, आई मात्र कोसळून रडत होती आणि ब्रुनो अजूनही शांतपणे दाराजवळ बसून दोन्ही मुलींच्या आवाजाची वाट बघत होता. मित्रांनो, ही फक्त एक दुर्घटना नाही, ही अतिभावनिक अवलंबित्वाची धोकादायक बाजू दाखवणारी एक कहाणी आहे. प्राण्यांवरती प्रेम करणं चूक नाहीये, पण जेव्हा प्रेम विवेकाला मागे टाकतं, जेव्हा अटॅचमेंट आयुष्यावरती वर्चस्व मिळवतं, तेव्हा ते प्रेम उरत नाही, ते वेदनादायक असं वेड बनतं. आजचा प्रश्न तुमच्यासाठी, आपण माणसं प्राण्यांवरती प्रेम करतो, पण तेवढंच प्रेम आपण स्वतःच्या आयुष्यावरती करतो का? मित्रांनो, अशाच नवनवीन हृदय पिळवटून टाकणाऱ्या सत्य घटनांमधून आपण नक्की काय शिकतो? तुमचं जे काही मत असेल किंवा ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच खऱ्या क्राईम स्टोरी आणि रिअल लाईफ घटनांसाठी आपल्या क्राईम स्टोरी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन अशा घटनेसोबत.